नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी SP म्हणजे चिटणीसांची कार्यपद्धती ह्या विषयातील आपण प्रकरण क्रमांक 3 भाग विक्री ह्या प्रकरणातल्या स्वाध्यायातील प्रश्न उत्तरांची माहिती अभ्यासत आहोत. आत्तापर्यंत आपण 1 ते 6 प्रश्नांचा अभ्यास केला. आज आपल्याला प्रश्न 7वा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, या प्रश्नातील प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. आपण या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर तेही व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक असेल. चला तर मित्रांनो, मग प्रश्न 7वा दीर्घोत्तरी प्रश्न आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न, भाग भांडवलाचे वर्गीकरण स्पष्ट करा. उत्तर आहे, कंपनीने समहक्क भाग आणि अग्रहक्क भाग यांची विक्री करून उभारलेले जे भांडवल असते त्यास भाग भांडवल असं म्हटलं जातं. भाग भांडवलाचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे करता येतं. एक, अधिकृत किंवा नाममात्र किंवा त्याला नोंदवलेले भांडवल असं म्हटलं जातं. कंपनीच्या घटनापत्रात भांडवल उभारणीची जी कमाल मर्यादा रक्कम ठरलेली असते तिला अधिकृत भांडवल, अथोराइज कॅपिटल असं म्हटलं जातं. ती सर्व रक्कम सुरुवातीलाच उभारणे आवश्यक नसते, म्हणून तिला नामधारी भांडवल, नॉमिनल कॅपिटल असं देखील म्हणतात. तसेच नोंदणीच्या वेळी जे भांडवल घटनापत्रकात नमूद केलेले असते म्हणून त्यास नोंदवलेले भांडवल, रजिस्टर्ड कॅपिटल असं देखील म्हणतात. कंपनीच्या स्थापनेच्या वेळी या रकमेवर कंपनीस मुद्रांक शुल्क भरावे लागते. वर्तमान व भविष्यातील निधीची आवश्यकता विचारात घेऊन अधिकृत भांडवलाची गणना केली जाते. घटनापत्रकात बदल करून कंपनीस अधिकृत भांडवलात वाढ करता येते. उदाहरणार्थ, ड्रीम टाईम मर्यादित कंपनीचे अधिकृत भांडवल 10 लाख आहे. हे भांडवल प्रत्येकी एकास 10 दर्शनी किमतीच्या 1 लाख भागांमध्ये विभागलेले आहे. 2. विक्रीस काढलेले व विक्रीस न काढलेले भांडवल. अधिकृत भांडवलाचा जो भाग विक्रीस काढलेला असतो त्याला विक्रीस काढलेले भांडवल म्हणतात, तर उर्वरित भांडवलास विक्री न काढलेले भांडवल म्हणतात. विक्रीस काढलेले भांडवल हे अधिकृत भांडवला इतके अथवा त्यापेक्षा कमी असू शकते. उदाहरणार्थ, कंपनीने 1 लाख भागांपैकी 60,000 भाग विक्रीस काढले तर एकूण विक्रीस काढलेले भांडवल 60,000 गुणिले 10 बरोबर 16 लाख होईल व विक्रीस न काढलेले भांडवल 40,000 गुणिले 10 म्हणजे 14 लाख होईल.
प्रत्यक्ष विकलेले किंवा खपलेले किंवा प्रत्यक्ष न विकलेले न खपलेले भांडवल असे देखील भांडवलाचे प्रकार. विक्रीस काढलेले सर्व भांडवल आम जनता खरेदी करीलच असे नाही, म्हणून जनतेने प्रत्यक्षात मागणी केलेल्या भांडवला खपलेले किंवा अभिदत्त भांडवल म्हणतात, तर उर्वरित भांडवलास न खपलेले भांडवल म्हणतात. कधीकधी तर विक्रीस काढलेल्या भांडवलापेक्षा जास्त भांडवलाची मागणी जनता करते. खपलेले भांडवल हे विक्रीस काढलेल्या भांडवला इतके अथवा त्यापेक्षा कमी असते. उदाहरणार्थ 60,000 भागांपैकी जनतेकडून फक्त 50,000 भागांची खरेदीसाठी आवेदनपत्रे अर्ज आले तर कंपनीचे खपलेले भांडवल 50,000 गुणिले 10 5 लाख होईल व उर्वरित भांडवल 10,000 गुणिले 10 बरोबर 1 लाख हे न खपलेले भांडवल होईल. चौथा आहे मागणी केलेले भांडवल, न मागणी केलेले भांडवल आणि राखीव भांडवल. कंपनी प्रत्येक वाटप केलेल्या भागावरील संपूर्ण रक्कम 10 रुपये एकदम मागते असं नाही, तर काही रक्कम अर्जासोबत आवेदन रक्कम ॲप्लिकेशन मनी या नावाने काही रक्कम भाग वाटपाच्या वेळी अलॉटमेंट मनी, तर काही पहिला हप्ता दुसरा हप्ता कॉल मनी ह्या प्रकारे मागणी करत असते. म्हणून कंपनीने प्रत्यक्षात जेवढी मागणी केलेली आहे तिला मागणी केलेले भांडवल म्हणतात. उर्वरित भागांची शिल्लक रक्कम त्याची कंपनीने मागणी केलेली नसते अशा भाग भांडवलाला मागणी न केलेले भांडवल म्हणतात. राखीव भांडवल हा भांडवलावरील मागणी न केलेल्या भांडवलाचाच एक भाग आहे. भागावरील मागणी न केलेल्या रकमेपेक्षा काही रक्कम कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी मागवली तर कंपनी ठरवते, तर त्या रकमेला राखीव भांडवल रिझर्व्ह कॅपिटल असं देखील म्हणतात. उदाहरणार्थ ड्रीम टाईम कंपनीने 50,000 भागांवर दर भागावर 14 प्रमाणे मागणी केली तर मागणी केलेले भांडवल 50,000 गुणिले 44 बरोबर 12 लाख होईल. कंपनीने 11 प्रतिभाग राखीव भांडवल म्हणून ठेवण्याचे ठरवले तर 50,000 गुणिले 10 1 गुणिले बरोबर 50,000 हे राखीव भांडवल होईल. व न मागणी केलेले भांडवल 50,000 गुणिले 5 बरोबर 1,25,000 12,50,000 होईल. त्याची मागणी भविष्यात कंपनीकडून केली जाते किंवा केली जाऊ शकते. यानंतर आहे वसूल भांडवल आणि वसूल न झालेले भांडवल. मागणी केलेल्याप्रमाणे सर्वच भागधारक पैसे भरतातच असं नाही, म्हणून प्रत्यक्षात जेवढ्या भागांवरील पैसे वसूल होतात त्या रकमेला वसूल झालेले भांडवल पेड अप कॅपिटल म्हणतात, तर उर्वरित रकमेला वसूल न झालेले भांडवल म्हणतात. उदाहरणार्थ कंपनीने 50,000 भागांवर प्रत्येकी 4 रुपयेप्रमाणे जर मागणी केली असेल तर त्यापैकी प्रत्यक्षात 45,000 भागांवर 4 प्रमाणे भरणा केला जातो. तर उर्वरित झालेले पेड अप भांडवल जे आहे ते 1,80,000 असेल व उर्वरित 50,000 5,000 गुणिले 4 बरोबर 20,000 हे वसूल न झालेले भांडवल कॅश इन अरियर्सच्या स्वरूपात असेल. अशा प्रकारे हे भांडवलाचे विविध प्रकार आपल्याला सांगता येतील, वर्गीकरण सांगता येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न, कंपनीच्या सार्वजनिक भाग विक्रीच्या दोन पद्धती स्पष्ट करा. भाग विक्रीच्या दोन पद्धती आहेत. तर त्यामध्ये कंपनीने भांडवल उभारणीसाठी आम जनतेस तिचे भाग खरेदी करण्यासाठी केलेले आवाहन, ज्यायोगे आम आम जनता कंपनीचे भाग खरेदी करते, या संपूर्ण प्रक्रियेला सार्वजनिक भाग विक्री म्हणत असतात. साधारणतः कंपनी भाग विक्रीसाठी अशा पद्धतींचा अवलंब करते. कंपनी मागणी पत्रकाद्वारे सामान्य जनतेस तिचे भाग खरेदी करण्यासाठी जाहीर आवाहन करते. यासाठी कंपनी दोन किंमत पद्धतींचा वापर करते. एक म्हणजे निश्चित किमतीस भाग विक्री करणे. भाग विक्रीच्या या पद्धतीमध्ये भाग खरेदीसाठी कंपनी मागणीपत्रक प्रसिद्ध करते. अशा मागणीपत्रकास केल्या जाणाऱ्या भागांची संख्या व भागांची निश्चित केलेली किंमत नमूद केलेली असते. दर्शनी किमतीचा काही भाग हिस्सा अर्जासोबत गुंतवणूकदारांकडून मागवला जातो. विक्रीचा कालावधी पूर्ण झाल्यावर कंपनीस तिच्या भागांना असलेली मागणी समजते. कंपनी भागांची विक्री दर्शनी मूल्यास अथवा वाढावा घेऊन करू शकते. कंपनी या पद्धतीचा वापर सार्वजनिक भाग विक्री, हक्क भाग विक्री, कर्मचारी भाग विकल्प योजना इत्यादींसाठीही करू शकते. आणि दुसरं आहे बुक फीडिंग पद्धत. त्याला आपण बोली किमतीने भाग विक्री असं देखील म्हटलं जातं. पद्धतीमध्ये कंपनी संचालक मंडळ भागांची विक्री संख्या आणि विक्री किंमत लिलाव पद्धतीने करण्याचे ठरवते. कंपनीला प्रथम अपुरी माहितीपत्रकाचे वाटप करावे लागते. या माहितीपत्रकात भागांची किंमत श्रेणी देऊन त्या श्रेणीमधील किमतीस बोली लावण्यास गुंतवणूकदारांना सांगितले जाते. गुंतवणूकदार त्या श्रेणीमधील किमतीस बोली लावतो. श्रेणीतील कमाल किमतीस कॅप किंमत असं म्हणतात. किमान किमतीस फ्लोअर किंमत म्हणतात आणि अंतिम किंमत ज्या किमतीला भाग गुंतवणूकदारांकडून देऊ केले जातात त्या किमतीला विक्री किंमत म्हणतात. भागांसाठी गुंतवणूकदार कितीही बोली लावू शकतात. बोली ही 5 दिवसांसाठी खुली असते. बोली व आवेदन अर्जाचे शुल्क हे दोन्ही व्यापारी बँकेकडे पाठवले जातात आणि बोलीची प्रक्रिया संपल्यानंतर सर्व आवेदन छाननी निरीक्षण जे होतं ते केले जातं व कमाल किमतीनुसार विक्रीची किंमत ठरवली जाते. कंपनी माहिती पत्रकामध्ये वितरण करते.
ज्यामध्ये भागांचे अंतिम मूल्य नमूद केलेले असते. बोली किमतीने भाग विक्री पद्धत सार्वजनिक भाग विक्रीसाठी म्हणजेच प्राथमिक भाग विक्री आणि पुढील सार्वजनिक भाग विक्रीसाठी वापरली जाते. कंपनी कायदा भागांची कसर देऊन विक्री करताना निर्बंध लादतो, परंतु अपवादात्मक परिस्थितीमध्ये कंपनी भागांची विक्री कसर देऊन करू शकते. त्यानंतर आहे विद्यमान समहक्क भागधारकांना कंपनीकडून दिल्या जाणाऱ्या विविध भागांचे प्रकार स्पष्ट करा. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, विद्यमान समहक्क भागधारकांना कंपनीकडून दिल्या जाणाऱ्या विविध भागांचे पुढील प्रकार आहेत. त्यामध्ये एक बोनस भाग. नफ्याच्या भांडवलीकरणासाठी कंपनी संचित नफ्यातून अथवा राखीव निधीतून विद्यमान समहक्क भागधारकांना जे पूर्वदत्त भाग समभाग विनामूल्य देते त्या पूर्वदत्त भागांना बोनस भाग म्हणतात. असे बोनस भाग कंपनी तिच्या विद्यमान समहक्क भागधारकांना त्यांनी धारण केलेल्या भागांच्या प्रमाणात देते. उदाहरणार्थ किमतीने बोनस भाग वाटपायचे 3:1 हे प्रमाण ठरवले तर प्रत्येक भागधारकास त्यांनी धारण केलेल्या प्रत्येक 3 भागांमध्ये एक बोनस भाग दिला जातो. बोनस भागांचे वाटप करून कंपनी आपल्या राखीव निधीचे अथवा संचित नफ्याचं भागभांडवलात रूपांतर करते. यालाच नफ्याचे भांडवलीकरण म्हणतात. कंपनीच्या विद्यमान समहक्क भागधारकांना नवीन जादा समभाव भाग विनामूल्य म्हणजेच काहीही खर्च किंवा गुंतवणूक न करता मिळतात, म्हणून त्यांना भागांना बोनस भाग म्हटलं जातं. विद्यमान समहक्क भागधारकांना बोनस भाग मिळाल्यामुळे त्यांच्याकडील भागांची संख्या वाढते, त्यामुळे त्यांची मिळणारा जो लाभांश आहे त्याचंही उत्पन्न वाढते व त्यांना सर्वसाधारण सभेमध्ये पूर्वीपेक्षा जास्त मतदान करता येते. बोनस भाग वाटप करणाऱ्या कंपनीची भांडवल बाजारातील प्रतिष्ठा वाढते, त्यामुळे समहक्क भागांचे बाजारमूल्य वाढते. त्यानंतर आहे हक्क भाग. कंपनीने पहिले भाग वाटप केल्यानंतर तिला अधिक किंवा अतिरिक्त भांडवलाची गरज भासते तेव्हा कंपनी नवीन भागांची विक्री करते. अशी विक्री करताना कंपनी प्रथम तिच्या विद्यमान समहक्क भागधारकांना त्यांच्या भागांवरील वसूल झालेल्या भांडवलाच्या प्रमाणात भाग देऊ करते. अशा भागांवर विद्यमान भागधारकांना हक्क असल्यामुळे या भागांना हक्क भाग, राईट शेअर म्हटलं जातं. अशा नवीन भाग विक्रीमध्ये विद्यमान भागधारकांना भाग खरेदीचे अग्रहक्क प्रीएम्प्टिव्ह राईट असतो. प्रथम प्राधान्य विकल्प. खाजगीरित्या भाग विक्रीमध्ये कंपनी हक्क भाग वाटप करू शकते. खाजगीरित्या भाग विक्री म्हणजे विशिष्ट लोकांच्या गटाला प्रतिभूतींचे वाटप करणे. हक्क भागांची विक्री किंमत ही बाजारमूल्यापेक्षा कमी असते. यासाठी कंपनी विद्यमान भागधारकांना लेटर ऑफ ऑफर हा दस्तावेज पाठवते.
अशा भाग विक्रीची कालावधी 15 दिवसांपेक्षा कमी असू नये व 30 दिवसांपेक्षा जास्त असू नये. जर विद्यमान भागधारकांनी विहित मुदतीतील प्रतिसाद दिला नाही तर मग कंपनी ते भाग नवीन गुंतवणूकदारांना विकू शकते. कंपनीने विक्रीस काढलेल्या हक्क भागांसाठी किमान अभिदान 90% असावे. यानंतर आहे चौथा प्रश्न, भाग वाटपाच्या कायदेशीर, वैधानिक किंवा नियामक तरतुदी स्पष्ट करा. यामध्ये आहे भाग वाटपाच्या कायदेशीर तरतुदी आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतील. बऱ्याचशा तरतुदी आहेत, तर आपण त्या थोड्याशा शॉर्टमध्ये पाहूयात, तुम्हाला डिटेलमध्ये परीक्षेला त्या लिहायच्या आहेत. माहितीपत्रकांची नोंद. माहितीपत्रक वितरण करण्यापूर्वी नोंदणी अधिकाऱ्याकडे माहितीपत्रकाच्या प्रतीची नोंद करून दाखल करावे लागते. माहितीपत्रकावर सर्व प्रस्तावित संचालकांच्या सह्या असाव्या लागतात. नवीन कंपनीच्या माहितीपत्रकावर संचालक किंवा त्याच्या अधिकृत वकिलांच्या सह्या असणे आवश्यक असते. दुसरं आहे अर्ज शुल्क. कंपनी कायद्यातील तरतुदींनुसार अर्जदाराला अर्जाबरोबर भागांच्या दर्शनी मूल्याच्या किमान 5% रक्कम अथवा सेबीने ठरवलेली निश्चित केलेली रक्कम भरावी लागते. सार्वजनिक कंपनीसाठी सेबीने भाग अर्ज शुल्काची रक्कम भागांच्या दर्शनी मूल्याच्या किमान 25% निश्चित केलेली आहे. अर्जासह भाग अर्ज शुल्क कंपनीने निश्चित केलेल्या बँकेत अर्जदारास जमा करावे लागते. तिसरा आहे किमान अभिदान उभारणी. कंपनीने विक्रीस काढलेल्या भागांची आवश्यक असलेली कमीत कमी विक्री होणे आवश्यक असते, त्यास किमान अभिदान उभारणी असं म्हणतात. किमान अभिदानाची रक्कम माहितीपत्रकात नमूद केलेली असते. ही रक्कम माहितीपत्रक वाटप केलेल्या तारखेपासून 30 दिवसांच्या आत गोळा करणे अत्यंत आवश्यक असते. सेबीच्या नियमानुसार किमान अभिदान रक्कम विक्रीस काढलेल्या भागभांडवलाच्या 90% असावी लागते. कंपनी किमान अभिदानाची रक्कम विहित कालावधीमध्ये जमा करण्यास असमर्थ ठरली तर मात्र तिला भाग विक्री बंद झालेल्या तारखेपासून 15 दिवसाच्या आत अर्जदारांना त्याचे अर्ज शुल्क परत करावे लागते. चौथा आहे भाग विक्री बंद होणे, सबस्क्रिप्शन लिस्ट म्हणले त्याला. सेबीच्या मार्गदर्शक तत्वानुसार भाग विक्री यादी कामकाजाचे कमीत कमी 3 दिवस व जास्तीत जास्त 10 दिवस खुली ठेवणे आवश्यक असते. अर्जदारास वर नमूद केलेल्या कालावधीतच अर्ज करता येतो. पाचवा आहे वाटपाचा अधिकार. कंपनीने वेगवेगळ्या गुंतवणूकदारांसाठी निश्चित केलेल्या आधारानुसारच भाग वाटप केले पाहिजे. कंपनीने योग्यरित्या ठरवलेल्या किमान अर्ज आकारमानानुसार भाग वाटप केले जाते.
सहावा आहे भागांना जास्त मागणी. कंपनीने विक्रीस काढलेल्या भागांपेक्षा जास्त भाग अर्ज खरेदीसाठी कंपनीकडे आले तर त्या स्थितीला भागांना जास्त मागणी आहे म्हणतात. मागणी पत्रकात अथवा ऑफर लेटरमध्ये नमूद केलेल्या भागांपेक्षा जास्त भाग विक्रीस सेबी परवानगी देत नाही, परंतु निव्वळ विकलेल्या गेलेल्या विक्रीच्या मूल्यांच्या जास्तीत जास्त 10% वाटप करण्यास सेबीकडून संमती मिळते. सातवा आहे भाग बाजारात व्यवहार करण्यासाठी परवानगी. जनतेने भाग विक्री करण्याच्या कंपनीच्या तिच्या भागांची नोंदणी किमान एका मान्यताप्राप्त भाग बाजारात करणे अनिवार्य असतं. कंपनीच्या माहितीपत्रकात भाग बाजाराचे नाव नमूद करणे आवश्यक असतं. तसेच नोंदणीसाठी अर्ज केला आहे ही वस्तुस्थिती माहितीपत्रकात नमूद केलेली पाहिजे. भाग बाजाराने परवानगी नाकारली तर कंपनी भाग वाटप करू शकत नाही. आठवा आहे भाग विक्रीसाठी व्यवस्थापकाची व इतर विविध मध्यस्थांची नियुक्ती. भाग कंपनीस सार्वजनिक भाग विक्रीच्या वेळी एक किंवा अधिक व्यापारी बँकर्सची व्यवस्थापक म्हणून नेमणूक करावी लागते. तसेच विक्री नोंदणी अधिकारी, पैसा गोळा करणारे बँकर्स, दलाल, भाग विमेकरी, स्वप्रमाणित सिंडिकेट बँक्स, जाहिरात मध्यस्थ इत्यादींची नेमणूक करू शकतो. आणि मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे, भाग वाटप कार्यपद्धती थोडक्यात स्पष्ट करा. भाग वाटप कार्यपद्धती पुढीलप्रमाणे आपल्याला वर्णन करता येते. त्याचं एक आहे वाटप समितीची नेमणूक. भाग विक्री बंद झाल्यानंतर भाग वाटपाचा निर्णय घेण्यासाठी व त्याची तयारी करण्यासाठी चिटणीस संचालक मंडळाला कळवतो. जर भागांना मागणी कमी आली असेल किंवा जेवढी मागणी असेल तेवढेच अर्ज आले असतील तर भाग वाटप करण्यात काही समस्या येत नाही व समस्या संचालक मंडळ भाग वाटप करते. जर भागांसाठी अधिक मागणी आली असेल तर मात्र संचालक मंडळाला वाटप समितीची नेमणूक करावी लागते. वाटप समिती पूर्ण स्थितीचा अभ्यास करून वाटपाचे निकष अथवा पद्धती निश्चित करते. त्यानुसार वाटप समिती आपला अहवाल संचालक मंडळाला सादर करते. दुसरा आहे वाटपाच्या प्रमाण निश्चितीसाठी संचालक मंडळाची सभा बोलावणे. भाग वाटपासंबंधीचे धोरणाचा ठराव संमत करण्यासाठी चिटणीस संचालक मंडळाची सभा बोलवतं. वाटप समितीने सुचवलेल्या सूत्रांवर चर्चा करून संचालक मंडळ भागवाटपाच्या सूत्राला मंजुरी देतो. भागवाटप सूत्र निश्चिती करताना भागवाटप समितीबरोबर सेबीची प्रतिनिधी हजर असतो. कंपनीचे भाग सूचीबद्ध असतील तर वाटप सूत्रास भाग बाजाराच्या अधिकाऱ्यांच्या मंजुरीची आवश्यकता असते.
वाटपास मंजुरी मिळाल्यानंतर भाग अर्ज व वाटप यादी तयार केली जाते. या यादीमध्ये वाटपदाराचे नाव लिहिलेले असते व त्या यादीवर अध्यक्ष व चिटणीस यांच्या सह्या असणे आवश्यक असते. तिसरा आहे भाग वाटपासाठी संचालक मंडळाचा ठराव. भाग वाटपासंदर्भात संचालक मंडळाच्या सभेमध्ये ठराव संमत केला जातो. ठरावाद्वारे चिटणीसास भाग वाटप पत्रे व दिलगिरी पत्रे पाठवण्याचे अधिकार दिले जातात. ज्या अर्जदारांना भाग मंजूर झालेले आहेत त्यांना चिटणीसाकडून भाग वाटप पत्रे पाठवण्यास येतात. या पत्रात अर्जदाराला एकूण किती भाग मंजूर झाले आहेत, त्यांची संख्या आणि भाग वाटपानंतर भराव्या लागणाऱ्या रकमेचा तपशील दिलेला असतो. ज्या अर्जदारांना भाग मंजूर झालेले नाहीत अशा व्यक्तींना दिलगिरी पत्रे पाठवण्यात येतात. या पत्राबरोबर अर्जदारांनी अर्जाबरोबर पाठवलेल्या रकमेच्या परतफेडीचा धनादेश देखील पाठवलेला जातो. डिमटेरियलायझेशन स्वरूपातील भाग वाटपामध्ये NSDL किंवा CDSL या डिपॉझिटरींना भाग वाटपाची माहिती कंपनीकडून दिली जाते. भाग वाटप शुल्क स्वीकारणे. भाग वाटप पत्रामध्ये भाग वाटप शुल्क नमूद केलेले असते. नमूद केलेल्या कालावधीमध्ये भागधारकास हे शुल्क कंपनीने निश्चित केलेल्या बँकेच्या जमा करावे लागते. जानेवारी 2016पासून सर्व सार्वजनिक भाग विक्री व हक्क भाग विक्रीकरिता application supported by blocked account ASBA बंधनकारक झालेले आहे. पाचवा आहे त्यागपत्रासंबंधीची व्यवस्था. भाग वाटप झाल्यानंतर कोणत्याही अर्जदार त्या भागांचे दुसऱ्या व्यक्तीच्या नावे त्याग देऊन टाकणे अशा पद्धतीने त्याग करू शकतो. ते करण्यासाठी अर्जदारास त्या अर्ज भरून त्या अर्जासोबत मूळ भाग वाटप पत्रच कंपनीत सादर करावे लागते. संचालक मंडळाची संमती मिळाल्यानंतर चिटणीस नवीन वाटपदाराचे नाव भाग अर्ज व वाटप यादीत नमूद करतो. सहावा आहे वाटपपत्र विभाजित करण्याबाबतची व्यवस्था. काही अर्जदार वाटप झाले आहे हे भाग वाटपपत्र विभाजित म्हणजेच अधिक व्यक्तींच्या नावे करण्यास कंपनीस विनंती करतात. अशा विभाजनाला संचालक मंडळाकडून मंजुरी मिळाल्यानंतर चिटणीस तशी नोंद वाटप यादीमध्ये करतो व विभाजनपत्रे संबंधित अर्जदारांना पाठवतो. सातवा आहे भाग वाटप विवरणपत्र दाखल करणे. भाग वाटप जाहीर झाल्यापासून 30 दिवसांच्या आत कंपनी चिटणीसास कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे भाग वाटप विवरणपत्र सादर करावे लागते. अशा विवरणपत्रात भाग वाटपदाराचे नाव, पत्ता, भाग वाटप झाल्याच्या भागांची संख्या, भागांनी दिलेली व देय रक्कम इत्यादी माहिती समाविष्ट केलेली असावी.
आठवा आहे सभासदांची नोंदवही तयार करणे आणि भाग प्रमाणपत्राचे वाटप करणे. भाग वाटप शुल्क जमा केलेल्या अर्जदारांची नावे चिटणीस सभासद नोंदवहीमध्ये नमूद करतो. भाग वाटप झालेल्या तारखेपासून 2 महिन्यांच्या आत भाग प्रमाणपत्र तयार करून त्याचे वाटप चिटणीसास करावे लागते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा थोडक्यात उत्तरांचा प्रश्न होता जो या ठिकाणी आपण पाहिला. असेच या स्वाध्यायामध्ये जेवढे प्रश्न होते तेवढे सगळे प्रश्न या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. मित्रांनो, हे प्रकरण ह्या ठिकाणी संपत आहे. यानंतर नेक्स्ट पुढचं चौथं प्रकरण जे आहे त्याचाही आपण सविस्तर अशाच पद्धतीने माहिती पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करताना स्वतः वाचन करून अभ्यास करणं कंटाळवाणं वाटतं, असे विद्यार्थी हे व्हिडिओ लावून उत्तर ऐकू शकतात आणि ते ऐकलेल्या उत्तरांच्या आधारे अभ्यास करू शकतात. हे तुमच्यावर डिपेंड आहे कशा पद्धतीने अभ्यास करायचा. तर एक तुम्हाला असाही अभ्यासासाठी त्याचा उपयोग करता येईल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.